एफ आर पी न मिळाल्यामुळं ज्या लोक म्हणजे व्यक्तीनं आत्महत्या केलेली आहे, त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे? काय वाटतं आपल्याला नेमकं साखर कारखान्यासंदर्भात आपली काय भूमिका आहे?
सोलापूर जिल्ह्यात साखर कारखानदार भरपूर झालेत. महाराष्ट्रात एकमेव जिल्हा आहे तिथं चाळीस ते बेचाळीस कारखाने आहेत. पण ह्या मागील चार पाच वर्षात राजकारण व मिसमॅनेजमेंटमुळं सोलापूर जिल्ह्यातली साखर धंदा व कारखानदारी गोत्यात आलेली आहे. भ्रष्टाचार आणि ह्याच्यामुळं शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. तीन दिवसापूर्वीच अक्कलकोट तालुक्यात एका गोकुळ शुगरच्या ह्याच्यात त्याचं काहीतरी पैसे अडकले होते एफ आर पी, सहा महिने झालं त्याचे पैसे नाही दिले म्हणून आत्महत्या केली. अक्कलकोट तालुक्यात तीन कारखान्यांनी जवळजवळ ऐंशी कोटी एफ आर पी बुडव बुडवलेले गेल्या वर्षीच्या सीझनमध्ये. आणि अशा अनेक कारखाने सोलापूर जिल्ह्यात ही नेहमीचं प्रोसेस झालं आहे. आता शेतकरी संघटना वीस पंचवीस वर्षे झाली लढती, पण तीस ती तीस ती विषय दरवर्षी करणं ती कमी झाली. आणि आर आर सीची कारवाई ना साखर आणि साखर संचालकाच्या आर आर सीची कारवाई ह्यानं मार्गच निघत नाही आणि त्याच्या तोडगाच निघत नाही आर आर सीचे ना. कारण आधीच साखर विक्री होती, बेकायदेशीर विक्री होती, मार्केटमध्ये केंद्र सरकारच्या बिना परवानगी विकली जाते. त्यामुळे कायद्यानं कुठलाच बरेच कारखाने आता बेकायदेशीरपणे कारखाना चालवतात, बेकायदेशीर साखर विकतात, बेकायदेशीर उचल घेतात आणि शेवटी शेवटी शेतकरी ऊसाचं पेमेंट थकतं. आणि ही वेळ
मग अशा बेकायदेशीर कारखान्यावर काय प्रशासन प्रशासन कारवाई करत नाही का काय?
शासन प्रशासन काही कारवाई करत नाही. आर आर सी करते, आर आर सी कलेक्टर तहसीलदार प्रयत्न करतं, त्याचं निष्पन्न काय होत नाही. गेले पंधरा वीस वर्ष झालं. याला एकमेव उपाय काय आहे, सीझन संपल्यानंतर दोन ते तीन महिन्यात नाही पैसे शेतकऱ्याचे मिळालं, संचालक body, chairman, vice chairman, M D आणि संचालक बॉडीवर एफ आय आर दाखल करणे. आणि ही सरकार परवानगी देत नाही. आणि जोपर्यंत एफ आय आर दाखल होत नाही तोपर्यंत साखर धंदा सोलापूर जिल्ह्यातल्या दरवर्षी शेतकऱ्याचं ऊसाचं पेमेंट बुडवणार. आता पुढील वर्षी
हां, पुढील वर्षी कसा कारखाना चालवतील किंवा कसं वाटतं, कसं नियोजन असेल?
हा पुढील वर्षी यंदा पाऊस चांगला झालाय, ऊसाचं क्षेत्र आहे, केळीचं क्षेत्र वाढलंय. आपल्या जिल्ह्यात चाळीस कार चाळीस बेचाळीस कारखान्यापैकी कमीत कमी बत्तीस ते तीस कारखाने चालतील. मग तीस ते बत्तीस कारखान्यापैकी पन्नास टक्के कारखाने शेतकऱ्याचं पेमेंट किंवा एफ आर पी देतील, पण उरलेले पन्नास टक्के आपल्या जिल्ह्यातले कमीत कमी तीनशे कोटीची एफ आर पी पंचवीस सव्वीसच्या सीझनची बुडणार आहे. पुढील वर्षी जु जुलै ऑगस्ट पर्यंत दोनशे ते तीनशे कोटी शेतकऱ्याचं केन पेमेंट बुडणार आहे. ह्याला जबाबदार कोण? साखर आयुक्त आणि साखर सहसंचालकाचं तर ऐकत नाही ती साखर सम्राट, त्यांच्या कायद्याला पत्राला केराची टुपली धरतात. मग ह्याला मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्या दोघांनी पुढील वर्षी अडीचशे ते तीनशे कोटी जी बुडणार आहेत ऊसाचं, ह्याला जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. आणि आताच ह्या साखर सम्राटवर वर कायदेशीर कारवाईला किंवा धमकी देऊन ॲफिडेविट करून घेऊन ह्या चेअरमन बॉडीवरच एफ आय आर दाखल होणे गरजेचं आहे. तरच ऊसाचं पेमेंट शेतकऱ्याला मिळेल, कामगाराचं पेमेंट मिळेल. नाहीतर अनेक वर्षापासून साखर धंदा सोलापूर जिल्ह्यातला एकदम रिव्हर्स गिअरवर आलाय आणि साख साखर धंदा रिव्हर्स आल्यामुळं आपल्या सोलापूर जिल्ह्यातला बऱ्यापैकी ऊस शेजारच्या जिल्ह्यात जायला लागलाय. उदाहरण करमाळा तालुक्यात. करमाळा तालुक्यात गेल्या वर्षी एकही कारखाना चालू झाला नाही. तिथला शंभर टक्के ऊस बारामती ॲग्रो युनिट एक, युनिट दोन, अंबालिका, पुणे आणि अहिल्यानगरला गेला. माळशिरस तालुक्यातला जवळजवळ दहा लाख टन फलटण तालुका, बारामती तालुका आणि जरंडेश्वरला गेला. अक्कलकोट तालुक्यात यंदा बुडवल्यामुळं अक्कलकोट तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी ठराव केलाय की अक्कलकोट तालुक्यातला ऊस सगळा कर्नाटकला घालवायचा. एकतर कर्नाटकला जायला लागला किंवा शेजारच्या जिल्ह्यात जायला लागला. पुणे, अहिल्यानगर, इकडं सांगली, राजेवाडी ह्या भागात सोलापूर जिल्ह्यात एकतर उद्योग नाहीत, उद्योग नसल्यामुळं उलाढाल नाही आणि आपली पिछाट होत चालली. ह्याला एकमेव कारण की साखर सम्राट जी राजकीय पुढारी कारखानदार चालवलेत ती दिवस आता संपलेले आहेत. ती उद्योग म्हणून चालवत नाही. राजकारणासाठी साखर साखर साखरेचा धंदा केला तो संस्था टिकत नाही. त्याच्यामुळे पन्नास टक्के साखर कारखाने आपले डबघाईला आलेत आणि पुढील वर्षी कमीत कमी अडीचशे ते तीनशे कोटी शेतकऱ्यांची एफ आर पी साखर सम्राट बुडवणार. त्याच्यामुळे सरकारनं लवकरात लवकर ह्याच्यावर तोडगा काढून रीतसर कायदेशीर कारवाई आधीच करावी, नाहीतर शेतकऱ्याला पुढच्या वर्षी आज एक आत्महत्या झाली, दोन हजार सव्वीसला ह्या वर्षीपर्यंत अनेक आत्महत्या ह्या पुढच्या वर्षी या टायमिंगला होईल. त्यामुळे काळजी घ्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
तसेच अक्कलकोट या या ठिकाणी ज्या श- शेतकऱ्यांनी आत्महत्या केली एफ आर पी न मिळाली म्हणून, त्याला जबाबदार कोण, काय वाटतं नेमकं तुम्हाला?
त्याला जबाबदार साखर कारखानदार आहे, पण ती काही जबाबदारी घेत नाही आणि शासन पण जबाबदारी घेत नाही. शासन साखर आहे आणि आरजेडी काहीच करत नाही. मेला त्याला आता कोणतर म्हणले त्या माणसाला काहीतरी पाच लाख देतो म्हणून ती एफ आय आर करत नाही किंवा हो police station F I R करत नाही. माणूस मेला तरी एफ आय आर होत नाही.
मग त्यांनाही माहित आहे साखर सम्राटाला, आपण तीनशे कोटी शेतकऱ्याचं बुडवलं तर आपल्याला काही होत नाही. पाच कारखान्याला एनसीडीसीचं कर्ज मिळालं हजार कोटी, ती सगळी पाचही सहा कारखाने आर्थिक आज अडचणीत आहेत आणि कुणीच शंभर टक्के एफ आर पी ती देऊ शकत नाही पुढील वर्षी.
म्हणजे या सर्व गोष्टीला मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी या गोष्टीकडे गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावे असे तुमचं म्हणणं आहे.
येस, आताच लक्ष गेलं तर पुढच्या वर्षी सोलापूर जिल्ह्यात ऊसाचे शेतकरी आत्महत्या करणार नाही. तरी मुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री साखर धंद्यातले ती तज्ज्ञ आहेत, ती दहा कारखाने चालवतात, माळेगावचे चेअरमन झालेत. सोलापूर जिल्ह्यातले साखर कारखानदारचे चेअरमनवर अजितदादांनी मिटिंग घेऊन तंबी देण्यात यावी, नाहीतर पुढील वर्षी अनेक आत्महत्या सोलापूर जिल्ह्यात होतील. त्याला अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना जबाबदार धरलं जाईल.